जय श्री swami samarth. मित्रांनो, ही प्रार्थना तुम्ही कधीही करू शकता. कुठलीही तुम्ही अडचणीत असाल तर तुम्ही ही प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचवा. स्वामी तुमचं काम नक्की करतील हा माझा विश्वास आहे आणि तुम्ही करून तर बघा, तुम्हालाही याची खात्री नक्कीच पटेल. बरं, ही प्रार्थना तुम्हाला स्वतः देवासमोरच बसून करायची असंही काही नाही. तुम्ही ही प्रार्थना कुठेतरी मोबाईलला लावून तुम्ही जे काही करत आहात ते करता करताच तुम्ही ही प्रार्थना मोबाईलला ऐकू शकता. यामुळे तुम्हाला स्वामी कधीही एकटं सोडणार नाहीत. तर चला सुरुवात करूया आपण या प्रार्थनेला.
मित्र सुहास्य वंदन, कंथा टोपीच माला, दंडक मंडलुधर, कंट्याकर रक्षक, त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक, विश्वनायक भक्तवत्सल्य, कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक, पाही माम पाही माम पाही माम. यानंतर पुढील प्रार्थना करावी. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघहरणा, परतपरा कैवल्य सदना, ब्रह्मानंदा यतीर्वर्या, जय जयाजी पुराण पुरुषा, लोकपाला सर्वेशा, अनंत ब्रह्मांडधीशा, वेदवंत्या जगतगुरु, सुखधाम निवासिया, सर्व साक्षी करुणालया, भक्तजन ताराया, अनंत रूपे नटलासी. तू अग्नी, तू पवन, तू आकाश, तू जीवन, तुची वसुंधरा पूर्ण, चंद्र सूर्य तूच पै, तू विष्णू आणि शंकर, तू विधाता, तू इंद्र, अष्टदिक्पलादी समग्र, तूच रूपे नटलासी. करता आणि करविता, तूच हवी आणि होता, दाता आणि देवविता, तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर, तुझ व्यापिले समग्र, तुझ लागी अधिमध्याग्र, कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपे नटलासी सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे, शास्त्रांतेही नावरे, विष्णू शंकर एकसरे, कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती, करू केवी आपुली स्तुती. सहस्रमुखही निश्चिती, शिनला ख्याती वर्णिता, दृढ ठेविला चरणी माथा, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्षे दीनानाथा, दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना, आणावीजी आपुल्या मना, कृपा समुद्री यामिना, आश्रय देईजी सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसून, इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर, याचे पाववया पैल तीर, त्वन्नाम तरणी साचार, प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना, न बाधत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसून, ज्ञानार्क हृदयी प्रगटैपे. शांती मनी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो, तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःख हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासनया मनाते.
सदा साधू समागम तुझे भजन उत्तम, तेने होवा हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आत्मवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोनिया संसार प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागे. करता आणि करविता तुझ एकी स्वामी नाथा, माझी ठाई या वार्ता मीपणाची नसेची. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.